Amir, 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 आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे नंबरता माणसांचा दिला झाली नाही मी तुम्हाला फ्रूट्स नेम सांगणार आहे ए डबल पी एल ई ॲपल ए पी ए वाय पपया औरे औरे, ओ आर एन जी ऑरेंज एम एन जिओ मँगो जी आर ए पी ई एस ग्रेट्स माझे नाव टिया अमेश मी तुम्हाला सेल्फ इंट्रोडक्शन देणार आहे हॅलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग माय नेम इज प्रिया उमेशे आय लर्न इन फोस्ट स्टँडर्ड आय लिव्ह यू इन अडगाव कडे माय फादर नेम इज उमेश शलिक्राम हिण ही इज फार्मर माय मदर नेम इज मीना शी इज हाऊसवाईफ माय ब्रदर अँड नो सिस्टर माय हॉबीज

कुत्र्याचे शेपूट नळीत घातली तरी वाकडे ते वाकडेच माझे नाव सुप्रिया दिलीप आहे मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एका घरात दोन पांढऱ्या मांजरा होता ते होत्या त्या दिसायला खूप सुंदर होत्या आणि त्या भांडगोळ्या होत्या एकदा एका बाईने घरातून पोळी फेकली त्या म्हणून म्हणतात की कि लाज करणाहुरी बला

My class name is What My name is ने माय क्लास टीचर ने मिस झुलाटे टीचर वो टीवी वर हेडमास्टर ने माय स्कूल हेडमास्टर ने मिस मायल, माय it । אым · My favorite fruit is mango. What is your favorite flower? My favorite flower is camel. What is your favorite flower? My favorite flower is, is rose. What, what is your favorite game? My favorite game is now What is your favorite game? My favorite game is What is your favorite teacher name? My favorite teacher name. शिल्पराटे टीचर फेवरेट गेम माय फेवरेट गेम इज फेवरेट टीचर माय फेवरेटे टीचर